अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची. ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याचे, त्याच्या हातात द्यायचे. तुम्ही काय सांगताय? माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार आहे. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कुणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितलेलं आहे. मला पण थांबा एक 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 मिनिट. आज राज्यातली दोनशे कारखाने, शंभर खाजगी आणि शंभर सहकारी अडचणीतनं चाललेत. त्यामध्ये बापूंना शब्द दिला होता, कुठली अडचण आली तर सांगायचं. बापू एक दिवस आले, म्हणले दादा फारच मोठी अडचण आली. म्हणलं काय झालं? म्हणले तोडणी वाहतुकीला पैसे द्यायचे, वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि सदोतीस कोटी रुपये पहिले पैसे दिल्याशिवाय बँक जरी अजित पवार यांच्या ताब्यात असली, पीडीसीसी, दिगंबर दुर्गाडे आणि सुनील चांदेरे चेअरमन व्हाईस चेअरमन, किंवा रणजित दत्तोबा आणि संभाजी आणि तिकडे दत्ता मोहन आप्पासाहेब संचालक असले तरी काही होत नाही. मी चेअरमनला विचारलं, चेअरमन म्हणले की दादा पहिले पैसे भरले पाहिजे. त्या एम डीला विचारलं, एम डीला मीच सांगितलं सीईओला, मी जरी तिचा डायरेक्टर नसलो तर एक देखील खास बाब करायची नाही, विशेष बाब करायची नाही असं सांगितलंय. एम डी म्हणले दादा तुम्हीच सांगितलंय, मी तुमच्यापाशी बाहेर गेलो नाही. यांनी सांगितलं सदोतीस कोटीमधले फक्त बारा कोटी मी उभे करू शकतो. मग म्हणलं पंचवीस कोटी पाहिजे. मी पाच मिनिटं विचार केला, नीट ऐका, माळेगावचं भलं करायचं असेल तर अजित पवारच करू शकतो. मी त्यामध्ये एकाला फोन केला आणि त्याला सांगितलं की मला कारखान्याला पंचवीस कोटी रुपये पाहिजे. तो म्हणला ठीक आहे देतो. त्यांनी नंतर दोन दिवसांनी बापूंना सांगितलं ते फॉर्म पाठवतो, ॲग्रीमेंट करायचं, स्टॅम्पवर लिहून घ्यावं लागेल आणि अमकं करावं लागेल. बापू म्हणले दादा हे असं म्हणतोय. परत दुसरा फोन लावला, म्हणलं अजित पवारची पंचवीस कोटी रुपयाची आई हे नाही, पत नाही आहे. अजित पवार सांगतो ना तुला, संध्याकाळी दहा हजार दहा हजार आणि पाच हजाराचा पाच पाच कोटीचा हे आलं आर टी जी एस, विचार आलं की नाही? संध्याकाळी काही लिहून दिलं नव्हतं. मित्रांनो, कारखानदारी अडचणीत आहे. हे सांगतात ना, अरे आपल्या वाडवडिलांनी उभी केलेली कारखानदारी कुणाच्या हातात द्यायची? अरे चांगल्यांच्या हातात द्यायची, ज्याच्यात धमक आहे, लात मारेल तिथं पाणी काढण्याचे, त्याच्या हातात द्यायचे. तुम्ही काय सांगताय? पंचेचाळीस आणि पन्नास वर्ष तुम्हाला डायरेक्टर करून दोघा दोघांनी उठवावं लागतंय, बसवावं लागतंय, तरी तुम्हाला सु डायरेक्टरच व्हायचंय. अरे कधी थांबणार तुम्ही? आज बापूंनी तर सांगितलं, बापू थोडे आजारी आहेत, आत्ता माझ्या घरी आलेले होते, त्यांचा डबा होता, मला उशीर झाला जरा पुण्याहून यायला. बापू माझ्या डायनिंग टेबलवर त्यांचा डबा खात बसले होते. खातले जेवत होते नाही बापू, वेळेत जेवायला पाहिजे. बापू म्हणले, दादा मला एकदा कारखान्याचा चेअरमन व्हायचं होतं, मी चेअरमन झालोय, माझी आता तब्येत साथ देत नाही, तुम्ही मला यावेळेस घेऊ नका, मी मनापासून श्री नीलकंठेश्वर पॅनलचा प्रचार करीन. विचारा म्हणले का नाही? अरे मनाचा मोठेपणा, दिलदारपणा असावा लागतो, पुढच्या पिढीवर पण विश्वास ठेवावा लागतो. सारखं तुम्हीच पाच वर्षापूर्वी निवडून दिलं, तुम्ही कारखान्यात आला नाही. बाळासाहेब तावरे चेअरमन असताना किंवा आमचे केशवराव चेअरमन असताना तुम्ही यायला पाहिजे होतं. केशवरावचं काही चुकत असेल तर सांगायला पाहिजे होतं, बाळासाहेबांना सांगायला पाहिजे होतं. तुम्ही कारखान्याची ड्रायव्हर वापरता, ते कसं जमतं? आणि इथं मात्र तुम्हाला बाळासाहेबांना आणि केशवरावांना सांगायला अडचणीच आहे. हे अजिबात माळेगावच्या एकोणीस हजार पाचशे, खरं तर तुम्ही एकवीस हजार, मागाशी मला केशवरावांनी गाडी सांगितलं, साधारण बावीस हजार सभासद आहेत, थोडे कमी, काहींचे ते तीन वर्ष का दोन वर्ष व्हावी लागतात, ती झाली नाही म्हणून त्यांना मताचा अधिकार नाही, पण बावीस हजार सभासद आहे. तुम्ही मला आठ वेळेला निवडून दिलंय आणि एकदा खासदार केलंय. मी काम करून दाखवलं, मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. पहाटे पाच वाजता उठून पावणे सहाला कुठला मायचा लाल वेगवेगळी कामं बघत असतो. काय माझं काम आहे? जनतेची कामं बघत असतो, जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे. जनतेचे प्रश्न सोडवत असतो. का पहाटे जातो की बारामतीकरांना किंवा इतर साईटवर, आता उद्या त्या माझ्या लिमटेकला कॅनॉल फुटलाय, ते ईडी गुडाले वगैरे सगळ्यांना म्हणलं तिथं या, तिथं मला बघायचंय कसं काम चाललंय, कारण कॅनॉल आता पालखीला सोडायचं आहे.
अरे असे उंटावरून शेळ्या राखून काम होत नाहीत, जीव ओतून काम करावं लागतं. आणि ह्यांनी काय सांगायचं, पाच वर्षात होत्याचं नव्हतं केलं, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला फॉर्म भरावा लागला. तुमच्या का पोटात दुखतंय? मी फॉर्म भरला ना. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायदा संविधान दिलंय, त्याला अनुसरून फॉर्म भरला. हिंमत होती तर ऑब्जेक्शन घ्यायचं होतं. माझी काय चूक आहे? मी प्रतिनिधी आहे ना ब वर्गाचा. ह्यांच्याकडे तर मी ब वर्गात पाच मतं मला होती, पाच पाच संस्थेचं प्रतिनिधित्व मी होतो आणि त्यामध्ये आत्ता पॅनल दिलंय. माझी आपल्याला विनंती आहे, हे काय सांगताय, खासदारकी आमदारकीला बोलावून न्यायचं तेव्हा वयाची अडचण नव्हती. वयाची अडचण हवी, तुम्ही वडीलधारी म्हणून आम्ही आपलं तुम्हाला आशीर्वाद मागितले, त्याच्यात वयाची अडचण सूर्यकांतराव काय? आशीर्वाद मागायला डॉक्टर चूक आहे का? तुम्ही सांगायचं होतं माझ्या वयामुळं मला जमत नाही, घरी या, मी घरी आलो असतो. उभा राहिल्यावर आम्ही कुणाच्याही दारात जाऊ ना, शेवटी आम्ही उमेदवार आहोत, आम्ही विरोधकांनाही नमस्कार करणार आणि जवळच्यांनाही नमस्कार करणार, कारण त्यांचं मत आम्हाला पाहिजे. दिलं दुधात साखर, नाही दिलं चांगलं. त्यामध्ये आपल्या अन्नाच्या ताटात पाणी ओतलं तर चालेल का? अरे कोण पाणी ओततंय? त्या अन्नाच्या ताटात जास्त अन्न टाकण्याची धमक हे अजित पवाराच्यात आहे. तुम्ही काय सांगता? त्याच्यामध्ये वाड वडिलांनी सोनं नाणं मोडलं आणि कारखाना उभा केला. आता त्यावेळेस आमच्या आजोबांनी काटेवाडीला जमीन घेतली म्हणून तिथं सोनं नाणं मोडलं आणि जाचकांना तिथं आम्ही दिले आणि तो कारखाना उभा राहिला.